nagpur शहरात घरफोडी विरोधी पथकाने मोठी कारवाई करत सत्तर पेक्षा जास्त घरफोड्यांमध्ये सामील असलेला सराईत आरोपी राम उर्फ spiderman दिनेश मडावी याला ताब्यात घेतले आहे.
घरफोडी विरोधी पथकाला मिळालेल्या गुप्त माहितीनुसार पोलिसांनी नागपूरच्या मेडिकल कॉलेज परिसरात राम उर्फ spiderman दिनेश मडावी वय वर्ष छत्तीस, राहणार सालई, पोस्ट खुर्रापर, तालुका कोंढाळी, जिल्हा nagpur याला ताब्यात घेतले. तपासादरम्यान आरोपीने nagpur शहरातील तीन गुन्ह्यांची कबुली दिली असून हे गुन्हे पोलीस स्टेशन कोतवाली, सीताबर्डी आणि अंबाझरीमध्ये दाखल आहेत. तसेच आरोपीने शेगाव तसेच जिल्हा अकोला येथे मंदिराजवळील एका घरात घरफोडी करून दोन लाख रुपये रोख रक्कम चोरी केल्याचीही माहिती पोलिसांसमोर आली आहे. या प्रकरणाचा तपास सुरू आहे. या यशस्वी कारवाईबाबत सायबर सेलचे विशेष सहकार्य लाभले. अटक करण्यात आलेल्या आरोपी राम उर्फ spiderman दिनेश मडावी वय वर्ष छत्तीस असे असून घरफोडीचे वाढते प्रमाण थांबविण्यासाठी पोलिसांचे प्रयत्न सुरू असल्याचे आणि आरोपीकडून आणखी गुन्ह्यांची कबूल होण्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.